पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी शत. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी शत. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. प्रेमाचा शब्द, स्नेहाचा स्पर्श, प्रेमाचा शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आमचे गुरुजी खास. सदैव मदतीचा हात, असे आहेत आमचे गुरुजी खास.
पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज
अक्षर अक्षर शिकवून शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी ओरडून जीवनाचा मार्ग दाखवला. पृथ्वी म्हणते, आकाश म्हणते, फक्त एकच गाणे, गुरु तुम्हीच आहात ती साक्षात शक्ती, ज्यामुळे उजळले हे जग. तसेच आमच्या आदर्श शाळेतील आदर्श विद्यार्थिनी, इयत्ता सातवीतील विद्यार्थिनींनी सर्व शिक्षकांना भेट कार्ड तयार केलेले आहे. तर मी त्या विद्यार्थिनींना विनंती करते की त्यांनी ते भेटवस्तू द्यावे.
पुढे वारसा. शिकू धीरता, शूरता, वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता, शूरता, वीरता, धरू थोर.
मला मी सगळ्या वर्गावर फिरत असताना प्रत्येक असं खोड्या करत होती सगळे. ह्यानं मला मारलं, त्यानं माझा पेन घेतला, असं सगळ्यांची ही त्याच्या टेन्शन माझं डोकं दुखायला लागलं. आज मला भूक सुद्धा लागली नाही.
त्यांना मी सांगितलं, शाळा सुटल्यावर सगळ्यांना खाऊ द्यायचा आहे, त्यामुळे सगळी शांत बसत होती. सगळ्याच वर्गात असं सांगितलं, तुम्ही शांत बसा, मगच तुम्हाला शाळा सुटल्यावर खाऊ द्यायचा आहे, सर चॉकलेट आणणार आहे, असं सांगितलं.
शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरे तर आज आम्ही प्रत्येक वर्गाला शिकवायला गेलो होतो, पण सातवीच्या विद्यार्थ्यांनी सर्व वर्ग घेतले होते, त्यामुळे आम्हाला सुपरवायझर केलं होतं. हे आम्हाला खूप आवडलं. सर्व वर्गात फिरलो व आम्हाला खूप छान वाटलं व सातवीच्या मुलींनी कार्यक्रमही खूप छान घेतला, याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. अशा या सर्व शिक्षकांच्या चरणी माझा साष्टांग नमन. शिक्षक माझे विठू तीच माझी पंढरी, शिक्षक माझे विठू तीच माझी पंढरी, देवासमये लाभले गुरुशाळा ही स्वर्गापरी, देवासमये लाभले गुरुशाळा ही स्वर्गा.
सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रबुद्ध सर, ओंकार सर आणि सोहम सर यांनी आम्हाला खूप छान शिकवले आणि गौरी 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 मॅडमने आम्हाला गणित शिकवले. आम्हाला ती फार समजले आणि खेळ बी घेतले वेगवेगळे. एवढे बोलून.
तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.